नमस्कार मित्रांनो, मी क्षितिजा, क्षितिजा रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला पुरणपोळ्या कशा बनवायच्या ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मित्रांनो, पुरणपोळी बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहू. येथे मी पाव किलो मैदा घेतलेला आहे, पाव किलो चणा डाळ घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे बघा, गूळ घेतलेला आहे बारीक कापून बघा, पाव किलो घेतलेला आहे, तेल घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे आणि वेलचीची पूड घेतलेली आहे. मित्रांनो, आता आपण पुरणपोळी बनवण्यासाठी सुरुवात करूया. मित्रांनो, चण्याची डाळ आहे ना, आपल्याला साफ करून घ्यायची आहे. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला साफ करायची आहे, कारण काय यामध्ये खडे सुद्धा असतात कधी कधी, त्यामुळे आपल्याला साफ करूनच घ्यायची आहे. बघा, बघू शकता तुम्ही मित्रांनो, साफ करून झालेली आहे डाळ बघा. आता आपण ही डाळ स्वच्छ पाण्याने धुणार आहोत. मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला डाळीला चोलायचे आहे, का पावडर लावलेली असते ना, त्यामुळे स्वच्छ चोलून घ्यायचे आहे डाळीला आणि धुवायचे बघा. मित्रांनो, आपली डाळ आता धुवून झालेली आहे बघा, पाणी घेतलंय शिजवण्यासाठी. आता आपण डाळ शिजवूया. चला तर आता मित्रांनो, आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, अशीच शिजवून द्यायची आपल्याला, चांगली शिजवायची आहे. मित्रांनो, डाळ शिजेपर्यंत आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. चला तर मग आता पीठ मळायला सुरुवात करूया. मित्रांनो, मी तुम्हाला मगाशी सांगितले की मी पाव किलो मैदा घेतलेला आहे, पण इथे आहे तर अर्धा किलो आपल्याला लागेल मैदा. तुम्ही अर्धा किलोच घ्या. पाव किलोच्या डाळीला आणि पाव किलोच्या गुळला अर्धा किलोच मैदा घ्या. आता आपण पीठ मळायला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्याला पीठ मळण्यासाठी कोमट करून घ्यायचं आहे तेल. बघा, दोन चमचे,
दोन पण
दोन पला तेल गरम करून घ्यायचं आहे कोमट, कारण का आपल्याला पुरणपोळ्यातनं त्या एकदम खुसखुशीत होतील. बघा, अशा प्रकारे आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे तेल. मित्रांनो, आपलं तेल ना कोमट झालेलं आहे गरम. आता आपण बंद करूया आणि उतरवूया.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी येथे पीठ घेतलेलं आहे आणि हे लाटण्यासाठी घेतलेलं आहे थोडंसं पीठ. आता आपण मळण्यासाठी सुरुवात करूया. हा, तेल आहे ना आपल्याला पिठामध्ये ओतायचं आहे बघा, कोमट घ्यायचं आहे आपल्याला तेल गरम करून, कारण का आपल्या पुरणपोळ्या आहेत ना त्या खुसखुशीत लागतात.
थोडा
आणि आपल्याला बघा मीठ टाकायचं आहे, अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे बघा, अर्धा चमचा आपल्याला हळद टाकायची आहे बघा.
मिक्स करून घेऊया ते
तेल आहे ना आपल्याला पिठामध्ये बघा चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे, हळद आणि तेल, हा मीठ सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे बघा, अशा प्रकारे आपल्याला करायचं आहे.
मीठ.
मित्रांनो, तुम्हाला सुद्धा अशा प्रकारे पिठात बघा मिक्स करून घ्यायचं आहे. मित्रांनो, तोपर्यंत ना आपली डाळ शिजेल, आपण तोपर्यंत पीठ मळून घेऊया. मित्रांनो, आपल्या पिठाला ना तेल अशाच प्रकारे चांगलं लागून द्यायचं आहे बघा, मिक्स करायचं आहे पूर्णपणे. मित्रांनो, तोपर्यंत ना आपण डाळ बघूया. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या डाळीला चांगला कड आलेला आहे आणि थोडं पाणी सुद्धा कमी झालेलं आहे, तर आपल्याला पाणी टाकायचं आहे थोडं बघा शिजण्यासाठी. बघा आपण पीठ मलेपर्यंत आपल्याला डाळ चांगली शिजवून घ्यायची आहे बघा. आता आपण पीठ मलायला जाऊया, चला. मित्रांनो, आपला पीठ आहे ना चांगला बघा मीठ बी सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण यामध्ये पाणी टाकून मळणार आहोत पीठ.
थोडं थोडं पाणी टाकून मळूया.
थोडं थोडं आपल्याला पाणी टाकून मळायचं आहे पीठ बघा. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला चांगलं मिल पीठ मळून घ्यायचं आहे बघा, थोडं थोडं पाणी टाकून. मित्रांनो, जास्त पण पातळ करून नाही घ्यायचं आहे आपल्याला पीठ, मीडियमच मळायचं आहे. आपल्याला पीठ मळण्यासाठी एवढं पाणी बास होईल. मित्रांनो, तुम्ही एक ग्लासच पाणी घ्या, मग परफेक्ट होईल आपलं पीठ मळून.
मित्रांनो बघा, आपल्याला पाणी कमी पडलेलं आहे, आपण थोडं अजून पाणी घेऊया. एक ग्लास ना कमी पडलं पाणी म्हणून डबल आणलं मी पाणी. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला मळून घ्यायचं आहे पीठ. बघू शकता, एकदम परफेक्ट मळायचं आहे आपल्याला पीठ. मित्रांनो बघा, अशा प्रकारे मऊ पीठ करून घ्यायचं आहे. आता आपण थोडा तेलाने मळूया पिठाला. बघा, तेलाने मळले ना का आणखीनच मऊ होतात चप पीठ. मित्रांनो बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला बघा तेलामध्ये चांगलं पिठाला मळून घ्यायचं आहे. मित्रांनो हा पिठात ना तेल चांगला जिरायला पाहिजे, असं मळून घ्या त्याला चांगला. मित्रांनो तुम्ही बघू शकता तेल आपल्या पिठामध्ये चांगला जिरलेला आहे. बघा किती मऊसूत झालेलं आहे पीठ. अशाच प्रकारे तुम्हाला सुद्धा असंच मळून घ्यायचं आहे पिठाला. बघा, बघू शकता तुम्ही किती नरम झालेलं आहे आपलं पीठ. मित्रांनो आता आपण ना पिठाला झाकून ठेवूया तोपर्यंत आपली डाळ शिजेपर्यंत. मित्रांनो आता आपण आपली डाळ बघूया शिजले काय. चला तर आता डाळ बघूया. मित्रांनो तुम्ही बघू शकता आपली डाळ ना शिजायला आले. बघा, दाबून बघूया, शिजायला आले बघा.
हम्म. थोडी शिजायचे, मग नंतर शिजल्यानंतर गूळ टाकून घेऊ.
मित्रांनो थोडी शिजायची आहे आपल्याला डाळ, कारण का थोडी कच्ची आहे. त्यानंतर आपण यामध्ये गूळ टाकणार आहोत. तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे डाळ, मग नंतर आपण गूळ टाकूया शिजल्यावर. मित्रांनो या डाळीमधलं पाणी आहे ना आपल्याला सुकवून घ्यायचं आहे, कारण का सांगू, गूळ टाकल्यानंतर ना पूर्ण पाक होईल डाळीचा, त्यानंतर मग व्यवस्थित होणार नाही. तेव्हा तुम्ही सुकवूनच घ्या शक्यतो पाणी डाळीमधला. मित्रांनो तुम्ही बघू शकता आपली डाळ बघा चांगली शिजलेली आहे बघा. हां, अशी दाबून बघायची आहे शिजले का आपली डाळ. बघा चांगली शिजलेली आहे डाळ.
आता आपण
आता आपण मित्रांनो गूळ टाकूया. गॅस आपल्याला कमीच करायचा आहे बघा, नाही तर आपली डाळ आहे ना ती करपून जाईल बघा.
कमीच आहे, कमीच आहे, कमी करायचं. गूळ टाकूया आपण.
गूळ टाकायचा आहे आपल्याला. मित्रांनो डालीमध्ये ना गूळ असं एकत्रित करून घ्यायचा आहे बघा. हा गूळ आहे ना आपल्याला वितळवून घ्यायचा आहे बघा डालीमध्ये चांगला. बघा मित्रांनो आपला गूळ ना आता वितळत चाललेला आहे, पाक पाक झालेला आहे बघा गुलाचा कसा डाली.
पाक सुकतपर्यंत
मित्रांनो गूळ आहे ना त्या डालीमध्ये ना चांगलं शिजवून घ्यायचं आहे, जोपर्यंत आपला पाक सुकत नाही ना तोपर्यंत. बघा पाक बघा कसा झालेला आहे गुलाचा डालीमध्ये.
पाक झालेलं
तर हे पाक आपल्याला सुकवून घ्यायचं आहे बघा.
फास्ट चालू.
आता आपण फास्ट करूया गॅसला. मित्रांनो आपण गॅस फास्ट केले पण आपल्याला ना घाटलं जायचं आहे, कारण का खाली करपेल ना बघा. अशा प्रकारे आपल्याला घातलं जायचं आहे. पाणी चांगलं सुकवायचं आहे गुलातलं. हा पाक चांगलं सुकवून द्यायचं. मित्रांनो तुम्ही बघू शकता गुलाचा पाक आता बघा घट्ट होत चाललेला आहे डालीमध्ये. अशा प्रकारे तुम्हाला सुद्धा घट्ट करून घ्यायचं आहे बघा, पूर्णपणे सुकवून घ्यायचं आहे गुळ.
सुकवायचं आहे.
मित्रांनो बघू शकता घट्ट कसे झालेले आहे हे बघा.
हे बघ झालेलं आहे.
आता आपण वेलची टाकूया, वेलची पावडर बघा
हम्म.
बघा मित्रांनो बघू शकता आता वेलची आहे ना आपल्याला चांगली मिक्स करायची यामध्ये बघा. मित्रांनो तुम्ही बघू शकता छानपैकी आपल्याला वेलचीचं पूड आहे ना डालीमध्ये मिक्स करायचं आहे.
झाला.
मित्रांनो आता आपलं झालेलं आहे बघा कसा घट्ट झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. मित्रांनो ही डाल आहे ना आपल्याला थंड होऊन द्यायची आहे पूर्णपणे. नंतर आपल्याला ही डाल आहे ना वाटायची आहे. आमच्याकडनं पाटा आहे डाल वाटण्यासाठी, तुमच्याकडे जर जाली असेल ना त्यामध्ये सुद्धा तुम्ही वाटू शकता. थंड होऊन द्यायचे आहे तोपर्यंत. मित्रांनो मी येथे डाल वाटण्यासाठी ना पाटा घेतलेला आहे बघा. तुमच्याकडे जर पाटा नसेल ना तर तुम्ही चाळणीने सुद्धा वाटू शकता. बघा आपली डाल आता थंड झालेली आहे बघा. आपण थोडी थोडी घेऊन ही वाटायची आपल्याला डाल.
मित्रांनो, पाट्यावर वाटल्याने ना आपल्या पुरणपोळीला चांगली चव येते.
म्हणजे
बघा मित्रांनो, बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपल्याला डाळ वाटायची आहे पाट्यावर. मित्रांनो, आपल्याला ना अशा प्रकारे डाळ ना चांगली बारीक वाटून घ्यायची आहे. बघा, थोडी थोडी वाटायची. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपलं पुरण आहे ना तो पूर्णपणे वाटून झालाय. बघा, अशा प्रकारे तुम्हाला सुद्धा पुरण आहे ना वाटून घ्यायचं आहे. आता आपण हे पुरण ना पिठामध्ये भरून घेणार आणि लाटणार आहोत. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. चला मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे मी पोलपाट घेतलेला आहे आणि लाटणी घेतलेला आहे. हा पीठ घेतलेला आहे लाटण्यासाठी. आता आपण तवा गरम करूया.
गरम करायला ठेवूया.
ते मी गॅस पेटवलेला आहे.
बारीक करून ठेवायचा, तोपर्यंत इथं लाटून घ्यायचा चपाती. पुरणपोळी लाटून घ्यायची.
हा कमी करून ठेवायचा आहे आणि मग आपल्याला तोपर्यंत तापेपर्यंत ना तवा ही पुरणपोळी लाटून घ्यायचं आहे.
आता पुरण
बघा, बघू शकता आपलं पीठ बघा कसं नरम झालंय. वाव मित्रांनो, बघा अशा प्रकारे गोल चांगला करायचं आहे बघा पिठाला. मित्रांनो बघा, अशा प्रकारे बघा आपल्याला कसं करायचंय बघा. अशा प्रकारे बघा वाटीसारखं करून घ्यायचं आहे पुरण भरण्यासाठी.
हम्म.
बघू शकताय बघा, तर थोडा पुरण घ्यायचं आहे बघा. पुरणाचा सुद्धा असाच गोला करायचा आहे बघा, गोल गोल.
हम्म.
हे बघा,
असं कसं
आणि असं दाबायचं आहे बघा, कसं दाबतात बघा. आणि तो पॅक करायचं आहे पिठाला बघा.
बघू शकताय बघा मित्रांनो, असं पॅक करायचं आहे बघा. हम्म
आता लाटून घेऊया.
मित्रांनो बघा पिठामध्ये कसं हे करतात ते चिपकायला नको म्हणून आता लाटायचं आहे बघा.
हलक्या हाताने लाटायचं म्हणजे
मित्रांनो ही पुरणपोळी आहे ना आपल्याला हलक्या हातानेच लाटायची आहे, जास्त दाब देऊन नाही लाटायचे, नाही तर ती पूर्ण फाटेल.
फाट.
बघा अशाच प्रकारे तुम्हाला सुद्धा लाटायची आहे बघा. मित्रांनो तुम्ही बघू शकता आपली पुरणपोळी आहे ना ती लाटून झालेली आहे.
आता
आता आपला तवा सुद्धा तापलेला आहे आणि तिथे मी तेल घेतलेलं आहे आणि कालता घेतलेला आहे.
तेला सोडून घेऊया थोडा तव्याला.
हा तेल ना तव्यावर थोडं टाकूया, कारण का आपली पुरण केली आहे ना ते चिपकायला नको म्हणून.
म्हणजे
बघा बघा अशा प्रकारे आपल्याला ठेवायचे आहे पुरणपोळी शेकण्यासाठी. मी आता गॅस आहे ना ते मध्यम ठेवलंय बघा.
मध्यम फास्ट आहे.
हा फास्ट आहे बघा. आपल्याला चांगली शेकवून द्यायची आहे खालना पुरणपोळी, बघू शकता तुम्ही
असं तेल
मित्रांनो. बघू शकता थोडा थोडा तेल सोडायचं आहे आपल्याला साईडनी. मस्त होते आपली पुरणपोळी तेल लावल्यावर बघा. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप सुद्धा वापरू शकता लावण्यासाठी.
तूप, डालडा
हा तूप, डालडा घेऊ शकता तुम्ही पीठ मळण्यासाठी सुद्धा आणि असं वरण लावण्यासाठी सुद्धा. बघा आपली पुरणपोळी बघा कसली खुशखुशीत दिसत आहे बघा. अशा प्रकारे तेल लावायचं आहे बघा. बघू शकता अशाच प्रकारे दोन्ही बाजूने आपल्याला चांगली शेकवून घ्यायची आहे बघा पुरणपोळीला. बघू शकताय बघा. अशा प्रकारे आपण बाकीच्या सुद्धा करूया पुरणपोळ्या.
करतो.
पुरणपोळी आहे ना ती पण सुद्धा आपण शेकूया तव्यावर. मित्रांनो अशा प्रकारे दोन्ही साईडने तेल लावायचं बघा. मित्रांनो तुम्ही बघू शकता ही आपली शेवटची पुरणपोळी आहे. बाकीच्या सर्व आपल्या पुरणपोळ्या भाजून झालेल्या आहेत बघा. हे बघा, एवढ्या साऱ्या पुरणपोळ्या झालेल्या आहेत आणि ही शेवटची आहे बघा. मित्रांनो मी तुम्हाला दाखवते कसे झाले ते पुरणपोळी. हे बघा, एकदम भारी झाले ना. हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या पुरणपोळ्या बघा कसल्या रेडी झालेल्या आहेत. मित्रांनो तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.